भरधाव वेगात ट्रक चालवून मोटरसायकलसह दोघांना जखमी करणाऱ्या चालकावर गांधी चौक पोलिसात गुन्हा दाखल. सिद्धेश्वर चौक ते पटेल चौक गाव भागात ट्रक चालकाने घातला होता राडा. का लातूर दिनांक सव्वीस डिसेंबर. भरधाव वेगात ट्रक चालवून मद्यधुंद अवस्थेतील ट्रक चालकाने फिर्यादी घरातून आपल्या मोटरसायकलवर मित्रासह जात असताना त्याला पाठीमागून ठोकरले. त्यात फिर्यादीच्या गाडीचे नुकसान झाले व दोघांना मार लागल्याने फिर्यादीच्या पायाच्या घोट्याचे हाड मोडले आहे, तर पाठीमागून डोक्यात मार लागला आहे. या प्रकरणी या ट्रक चालकावर गांधी चौक पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काल दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी सायंकाळी तीन वाजून चाळीस मिनिटांनी शहरातील सिद्धेश्वर चौक येथे अपघात झाल्यानंतर पळून जाण्याच्या उद्देशाने भरधाव वेगात ट्रक चालवून इतर अनेक गाड्यांना ठोकत गावभागातील अरुंद रस्त्याने पळ काढत असलेल्या चालकाला जमावाने पकडून गांधी चौक पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. तर सदर प्रकरणाची चौकशी करून गांधी चौक पोलिसात फिर्यादी हुजूर अकबर शेख वय बावीस वर्षे राहणार आदमनगर यांच्या फिर्यादीवरून सदर ट्रक चालकावर गुन्हा रजिस्टर क्रमांक आठशे तीस दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस कंस ए, एकशे पंचवीस कंस बी, तीनशे चोवीस कंस चार, मोटार वाहन कलम कायदा एकशे चौऱ्याऐंशी व एकशे पंच्याऐंशी प्रमाणे आरोपी ट्रक क्रमांक एम एच पंचवीस यू सव्वीस बारा चा चालक नामे गोरोबा बाबुराव पोतावळे वय अठ्ठावीस राहणार महापूर याच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या प्रकरणी अंमलदार एच सी अकरा सत्तावीस केंद्रे हे पुढील तपास करीत आहेत. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.